Guys, good evening. आणि ब्लॉग पूर्ण बघत जा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना बेल आयकॉन क्लिक करा, कारण सगळ्या व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला, लग्नाच्या, हळदीच्या, सगळ्या जेवढ्या व्हिडिओ माझ्या जेवढे ब्लॉग आहेत तेवढे बघायला भेटतील. आणि असेच आपले ब्लॉग बघत राहा आणि भरपूर व्ह्यूज येतात आपल्या ब्लॉगला आणि असंच आपल्यावर प्रेम करा. बाय. तर हे गाईज, गुड इव्हनिंग आणि संध्याकाळ भरपूर झालं आहे आणि आता निघतो इकडे, annivarsery आहे आपल्या भाऊजीची आणि तिकडे जातो गोलिवलीला. आई इथे बसले. आई, मी येतो जाऊन पटापट. गोलू कुठे गेला?
बोललेलंच नाही आणायची.
मला सॉक्स गावलं काय? हां, चल मग तर जातो पटापट, कारण उशीर पण भरपूर झालाय.
मला माहित नाही.
गावलं सॉक्स गावलं आई?
नाही, मी
थांब, ज्योतीला तरी विचार. ज्योती, अरे इथं काय चाललंय? ए, सॉक्स गावलं का माझ्या?
सॉक्स तिथं बाहेर आहे ना, तिथे कपडे सुकत टाकले धुतले.
कुठे? अरे बाबा, अजून आता ये टायमाला आधी
मग तुम्ही अख्खा दिवस पाय उठवता माझ्या गादीवर.
उठो. चल, मी जाऊन येतो गोलीला पटापट. चल. तर काही जस्ट पोचलोय आणि बघा आमची हे आमची नवरी नाही, नवरदेव ही नवर जा ना, वन पीस घाल. अरे जेव्हा आलो आणि थंडा प्यायला घेतलंय. आणि तुम्हाला एक सांगू, अं, भाऊजीना माहीत नाही सरप्राईज आणि ताईला पण माहीत सरप्राईज. सरप्राईज ही इथेच आहे आमच्याकडे. दोघाही दिले एकमेकाला सरप्राईज. सरप्राईज म्हणजे आमच्याकडे आहे बघा. आता ही कोणची आहे हे?
ये ताईने दिले.
हम्म. ही भाऊजीची काय? मग ही बाई, ही गुप्पी सरप्राईज आहे, पण ही इथे आहे, ही कोणालाच माहीत नाही. तिथं वाटतं ओपन होईल. चालते, बघू चल नंतर. तर मागे छत्री येते ती बघ, छत्री बाजी छत्री जा. अरे दुपारी फोटो काढून जायचं ना. हम्म. अं, इथे पंचवीस वा annivarsery आहे. तुम्ही बघू शकता सगळे बघा लग्नाचे तोडकी मोज मोजकी झाले सगळे. आज पप्पाचा दुसरं लगीन आहे, कसं वाटतं तुला?
अरे जाम भारी वाटतं पहिल्यांदा म्हणजे आता काय बोलशील, पहिल्यांदा पोऱ्याला बघायला भेटतंय बापाचं लगीन.
पंचवीस वर्षांना हा? तेच बोललो, दोघांना हारबीर घेऊन या बरं. तर काही आमचा भाचा दोघांना बरं हारबीर घेऊन या बोललो ना.
हार नको, लगीनच लाग लगीनच लागेल मग.
मामा आता का चांगला मी हारा नाला तर नाही आणलं त्यांनी.
हार आणायचा ना. गरम व्हायला लागली वाटे. हा कुठला?
तर गाईज आपण नवरदेवाच्या आईला भेटू आता. मस्त नवरदेवाच्या आईला विचारू कसं काय वाटतं ते.
आई आणि नव नवरीची आई.
आणि हे बघा इथे तुमच्या समोर नवरी नवरदेवाची आई. कसं वाटतं पोरा परत लग्न करता तुम्ही पंचवीस वर्षां?
हो.
आ हो ना, कसं वाटतं तुम्हाला परत लग्न करता?
कसं वाटतं म्हणजे कसं वाटतं म्हणजे बरं वाटतं ना.
बरं वाटलं, अजून काय वाटतं?
मग अजून काय वाटल?
आता पहिले कसं नवरा म्हणजे पोराला एकट्याला जेवून गेलते, आता नातू सगळ्या नातू नाती सगळ्यांना जेवून चालल्या म्हणजे का नवर कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतं ना, विसं कसं वाटतं म्हणजे ते ना हो.
हा
हा
सांगा लवकर पटापट पटापट.
चांगला चांगला.
बरंच वाटेल सगळ्यांना, आम्हालाच वाटतं असं नाचावा. तुम्हाला कसं वाटतं? काही आता आपण मुलीच्या आईना भेटू आणि त्यांना विचारू तुम्हाला कसं वाटतं, कोण मुलीची आई कोण आहे. तर आता आपण आलोय मुलीच्या आईकडे, तर नवरीच्या आईकडे आलोय. तुम्हाला कसं वाटतं मुलीचा परत तुम्ही लग्न करता पंचवीस वर्षांनी? हा सांगा पटापट पटापट. हा सांगा, हा काय सांगा पटापट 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 सांगा.
या नवरीच्या कार्यालय का?
आमच्या एव्हा नवरदेव रेडी आहेत. आता बघा तेव्हा आम्ही एकटे चालतो, आता आम्ही नातू बितो सगळे भाषे बिचाने घेऊन आले आहो. हा बरोबर ना? हा सांगा पटापट कसं वाटतं तुम्हाला? तर काहीच त्या काही आता बोलत नाही ना, आई पण काही बोलत नाही, आई पण काही बोलत नाही, काहीच नाही. आता त्यांच्या आपण करोल्यांकडे जाऊ नवरीच्या. कसं वाटतं ताई तुम्हाला? हा पंचवीस वर्षात पण पुन्हा एकदा होतं म्हणजे यो योग लवकर बघायला नाही भेटत सगळ्यांना, पण खरंच आपल्या आनंदाची गोष्ट आज नाही का? नाही यार, तुम्हाला बघायला नव्हतं, आज परत बघायला भेटेल. हो पण त्या तेव्हा नव्हते ना, आता आल्या. ना जांदी तिथं शूट चालू आहे सगळ्यांचा. हा लगी लगीन लगीन लागला का अजून? हा लगीन लागायच्या आधी शूट चालू आहे बाबू.
लगीन लागायला वेळ आहे अजून. पहिले शूट चालू. हा खूप आमच्याच फोटो नाही काही.
अरे पहिले लगीन लागून दे मगचे फोटो काढ, पहिले लग्नाच्या आधीच फोटो बिटो करून रेडी आहेत सगळी. सम्यक मग होते ना, मग आम्ही पण करायला लागतात.
प्लेट वाटताना, जेवायला वाटताना.
हा तर बघा वड पप्पाच्या लग्नात मुलगा आले सगळा का कॅटरीचं काम करतो सगळं त्यांनी सगळी जेवढी मॅनेजमेंट केली सगळी त्याच्या आता अंडरमध्ये आहे आणि सगळं त्यांनीच केलं नाही का ना. तुम्हाला काही
बाई मोबाईल हा समोर बघा इकडे.
तर काहीच चालू झाले. अरे नक्की काय साखरपुडा आहे, लग्न आहे के?
anniversary anniversary.
उभी उभी काढ, उभी काढ ना इथून ये ना, इथून ए जरा उभी काढ ना, त्यांची पण आली पाहिजे. अरे जोडीने हा आता.
अरे काय एंट्रीचं गाणी तरी चांगला होता. टेबल नाही ते का केक पण तयार ठेवला.
चला इकडे एक म्हणा. हा समोर. Thank you.
या काय म्हणजे नवरा नवरीची आई, दोन्ही दोघांची आई झाल्या का रे?
नवऱ्याची आई आणि नवरीची आई आहे.
हा काय
हा थांब थांब.
काही आता पोखण्याचा कार्यक्रम करूया, कारण नवरीच्या सगळ्या हा करोल्या आल्या.
हा समोर बघा, समोर इकडे लक्ष द्या.
हा या करोल्या आल्या सगळ्या ना. सरप्राईज आली आपली. ए बाई, ए सुवर्णा, सुवर्णा, यो कोणचा गिफ्ट आहे?
यो नानाचा आणि यो काकूचा.
हा काय
काकूने नानाला दिले यो आणि नानाने काकू.
सरप्राईज आहे का? म्हणजे पहिले कोणाचा ना समजा तुम्ही गंगा आरती करता काय? गंगा आरती मग एवढं दिवं लावलं म्हणून बोललो. हा एवढं दिवं लावलं म्हणून बोललो. हा, भरपूर ना तिकडं त्या सोडाचं कुठे बघू आपण ब्लॉकची.
लक्ष द्या इकडे या साईड.
सरळ वाटतं वर्षा फोन आले. तर काहीच भाऊजीना भाऊजीना मुख्यमंत्रीचा डायरेक्ट आले फोन, बघूया त्यांना शुभेच्छा येतात. हा एकनाथ एक एकनाथ शिंदेचा फोन आले डायरेक्ट शुभेच्छासाठी, बघूया. काय गिफ्ट घेत गिफ्ट घेते का? पहिले कोण खोलेल? तर बघूया काहीच कोणी कोणी काय भाऊजीने काय सरप्राईज आणलं ताईला ना, आमच्या ताईने काय भाऊजीने आणलं ते पण बघू. यो यो कोणाचा, यो कोणाचा? यो म्हणजे नानाने आणले काय भाऊजीने? अरे नाना बोलतो भाऊजीने आणले ना.
ना नानाचा बोलून दे ना, काकूला देऊ दे ना.
अरे दोघा एकदम खोला ना,
तसा नाही.
खोल खोल ना खोल.
हा समोर समोर इकडे इकडे इकडे.
तर एंगेजमेंट झाली, एंगेजमेंट झाली. हे या काय नाही पटाक्या नाही काय
ते रुमाल साईड ठेव ना, रुमाल.
वहीन ताई रुमाल ठेव ना बाय. पंचवीस वर्षाचे वाटे एकदा आणले म्हणून वाटते खोलता पण येणार. हा तर बघू शकता काय.
हा समोर वरती घ्या जरा.
तर पाच तोल्याच्या कानाचं आणल्यान जवळजवळ आली काय सत्तर सत्तर म्हणजे पंच्याहत्तर साडेतीन लाख रुपये कानांचं आणलं. बघूया आता. अरे बा ताईने काय आणलं बघूया भाऊजीना. खोला आता भाऊजी तुम्ही.
करशील पचास तोला. हा हा, तर गुपित आहे ना सगळा म्हणून.
तू मागं उभी राहा. ए, मोरा बोलता चैन दाखव.
बाय घालायला लागतील का? घालायला लागेल जर असं चाईन असेल तर. बॅसलेट घाल तो, बॅसलेट भाऊजीचे घाल. नाही ना घालतो,
थांब थांब, घालील तर फोटो काय.
घाल ना, नीट घाला. काय झाला? मला वाटते ना ताईनी जेवढे पंचवीस वर्ष जेवढे पैसे चोरलेत ना त्याचे एकदाच बनवले. हा? नाही का? तर भाऊजी कसं वाटलं आमचा गिफ्ट? हा एक नंबर. तुमचेच पैसे घाबरू नका सगळं मग असू दे ना.
एक मिनिट
अरे थांबा, ए छोट्या रील्स काढ ना. छोट्या कुठं ना? फिर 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 बाय बाय, फिर फिर फिर, हा फिर.
हा, समोर समोर.
तेव्हा पिडल्याचे आता फिरायला भेटेल ना, आता सगळेच फिरताना.
फिर ना, हाफ फिर थोडं. बस बस बस, समोर.
तर काही एकोणीसशे नव्याण्णव ला यांचा प्रेम चालू झालता आणि दोन हजार चोवीस ला झाला. बघा इकडे तुम्ही बघू शकता सगळा. बघा कसे होते fancy couples. Happy anniversary, many many happy anniversary. अरे या राम दे राम दे राम दे. annivarsery आहे लग्नाची.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. परत परत एकदा.
तर काही भरपूर आल्यात शुभेच्छा द्या देण्यासाठी. जे मित्र परिवार पण भरपूर आहे. हा बघा मित्र परिवार सगळा, हे खास मित्र आहे त्यांचे. त्यांचा ना व्हॉइस घेतला स्वतः टाकतो स्वतःचा ना हेल्मेट टाका टाकू शकता, एकदम मजा नाही. पण बोलतो ना कमी कमी आवाज येताना.
चला, समोर लक्ष द्या इकडे.
तर भाजी बनवले बघ. तर गाईज बघू शकता तुम्ही, व्हेजला इकडे एक पण नाही कोणी ना, तुम्हाला व्हॅल्यूच नाही. नॉनव्हेजला किती गर्दी आहे बघा ना, नॉनव्हेजला किती गर्दी आहे बघा. तुमच्या व्हेजला व्हॅल्यूच नाही इथे कोणी देत. हा बघा ना तिकडे बघा कसं देतात बघा. अहो ते पनीर बघल्यावर कोणी खाणार पण नाही. मेनू बघा कसा काय आहे, पनीर काय आहे, पटाका पटाका आहे. पनीर फ्राय पण वाटत मला तरी वाटतं पनीर मद्रासी आहे. नवीन आयटम. अरे ओके, कोणी आणला आता? डायरेक्ट आल्या बाजूला काही, अरे माहित पण आहे. हॅपी बर्थडे टू you आहे.
तो बोलना चाहिए ना.
अरे बोलने का ना पटापट पटापट. ओ दो तीन मंगल मंगलाष्टक बोलने का एक. हाँ गंगा सिंधु कुछ तो बोलने का ना. हाँ बोलने का ना एक अपना हसी मध्ये लाईट येते ना, एवढं जरा एकेकाचं म्हणजे एकेकाचं करतील.
चला समोर बघा इकडे. हाय थोडे.
चला ए तुम्ही दिला का? दिला ना, ते माझा फोटो काढे यांचा घेता. बोला काय annivarsery आमचा आशीर्वाद, आमचा प्रेम आहे सगळ्यांचा. हा, ये, ये, तुझा फोटो काढू तुझा एक वन्स मोर अगेन झाला. ए जेवले का तुम्ही? भाऊ जेवले? जाऊ आई जेवले?
हाय.
आई तुम्ही जा जेवा तुम्ही.
नाही जेवतो नंतर जेव.
का
जा जेवा जा.
जेवले का तुम्ही? चला जेवा, चला जाऊ. तुम्ही जेवले का? हो चला जेवा. जेवायला भरपूर बघू शकता, भरपूर गर्दी जेवायला. हे बघ सगळे वरतान. ते काही मस्त व्हेज बनवलं, एक नंबर जेवण आहे व्हेज खरंच. भेंड्याची भाजी, पनीर जेवा जेवा. आणि चमचम पण आहे बघा, चमचम मस्त आहे. नाही आमचं काउंटर आहे, व्हेजचं काउंटर आहे, नॉन व्हेज. तर काही आमचा बघा भात आहे, भाजी बिजी सगळं आहे. आणि इथं या बनवलंय, हा भरता बनवलंय, वांगी वांगा भरीत. गँग सगळी जेवायला बसले, इकडे पण सगळे जेवायला बसले. कसा वाटला मित्राची anniversary?
मस्त, छान, सुंदर असा कार्यक्रम होता.
हा अशी एन्जॉय करीत राहा. नाही त्याच बोललो भाऊजीने आम्हाला पन्नास रुपये पाहिजे ना, आज शंभर रुपये पाहिजे.
बस.
हा
दीपेशला बोललो, दीपेश बोलतो माझ्या पण anniversary आहे, बस मग असं होतं.
मग असतील ना मग. तर काही पहिल्यांदा मुलाने मम्मीला गिफ्ट आणले. कुठला फोन आणले? आयफोन. I कुठल्या आईचा? निलजाच्या आईचा, गोलीच्या आईचा? आई फोन. अरे निलजाच्या आईचा, गोलीच्या आईचा फोन आणले.
खोल काकू, चल खोल आता.
ए खोल खोल खोल. खरे छोट्या निलजाच्या आईचा आणले, गोलीच्या आई फोन आणले तुम्ही. मजा बाईची एक नंबर, ताईची जाम मजा झाली. हा पाच तोल्याच गाय कानांचं,
किती पाच असेल पाच ग्राम पण पाच तोला असेल तर
पाच तोल्याच असतील, फुल पैसा. फोटो काढायचा का? फोटो काढा एक त्यांचा. तर काही तुम्ही वराडाची सोकाराची, तुम्ही पहिले जेवायला बसला काही? कोण कोण? हो पण तुम्ही वराडाची पहिले सोकारा पाहिजे ना नवऱ्याचे. हा तुम्हीच पहिले डायरेक्ट जेवायला बसल्या का विशाल भाऊ? वराडाची सोकाराची तयाच बसल्या पहिले जेवायला. हा हो पण आता आपण इकडे आहे ना, पण पहिले कुठे माहित आहे? इकडे बघा
त्यांना असेल.
वराडाची सोकाराची तर पहिलेच नवरी नवरीची जेवायला बसली, कसं व्हायचा? अरे आपण पगली जेवायची बाकी अजून. हे बा इकडे व्हेज एक नंबर बनलाय. मग बोललो ना विशाल भावाचा टेन्शन काय, चमचम खपलो वाटत. हे बघ आमचा व्हेज. नाही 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 असंच. विशाल भाऊ एक नंबर जेवायला झालंय, प्युअर व्हेज.
तर काहीच कार्यक्रम तर झाला इकडे. नाही मला जरा जायचं कारण गोलूला पण घरी ताप आलाय थोडा, ते येतो पटकन निघतो इथून मी पटापट. कार्यक्रम तर चालूच राहणार इथे. तुम्ही बघू शकता बाजून पब्लिक भरपूर आहे, एवढी पब्लिक आहे बघा. हे छोटे चाल बाय. चल येतो जरा, मला काम आहे थोडा. नाही काम आहे जरा. गोलू ताप आले तुला म्हणून आलो मी. काय झालंय?
ये बघ.
औषध
तुम्हाला औषध नको आणायला.
आता औषध आम्ही केलं मम्मीला फोन, मम्मी बोलली दवाखान्याशी आलो मी, दवाखान्यात जाऊन आलो. खराच इकडे बघ खराच. तर गाईज आता जस्ट आलो annivarsery.
हे बघा तिथे पाठी बघा तुमच्या आईने दिली.
हा डीट कडली आई नी. अरे वा आई झोपली पण रेस रेस कडल्या का आईनी ना. घे तू झोप चल आता, ए सी बी सी नाही झोप चल. तर गाईज आता हो थांब.
मला बघ मला ते
तर गाईज आताच आलो इथं annivarsery भरपूर मजा केली आणि त्याही पण जाम मजा केली ना.
पप्पा मला काय
गोलूला तापला म्हणून पटकन निघून आलो मी ना. आता बरा वाटतं ना आता? औषध पिला बदल बाय कर, एंड कर
मग हा बाय. नको ना.
कर ना मग आता बाय. असं असं कर
बाय.
बघ.